नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर इंस्टाग्रामला ना एका ताईंची खूप छान कमेंट होती की तुम्ही रोजनिशी म्हणजेच बिलबुक कसं बनवता किंवा आलेले व्यवहार कसे सांभाळता याबद्दल थोडंसं शेअर करा. तर सगळ्यात आधी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते, जे कोणी नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती असतील त्यांना कळणंसुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. आपला हा जो चॅनल आहे त्यावरती मी डेली लाईफस्टाईल असेल, स्टिचिंग रिलेटेड, कुकिंग किंवा इतर ज्या काही मी डेलीच्या ॲक्टिव्हिटी करते त्याबद्दल व्हिडिओ शेअर करत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करू शकता. तर चला व्हिडिओला मी लगेचच सुरुवात करते की जी काही रोजनिशी असेल किंवा ब्लाऊजचं जे काही पेमेंट मला भेटतं आणि त्यातून खर्च मी कसा वजा करते आणि त्यातून महिन्याचे लाखो रुपये म्हणा, हजारो रुपये म्हणा तुम्ही घर बसल्या कमवू शकता याबद्दल थोडंसं गाईड करते. जेवढा काही माझा अनुभव असतो डेलीच्या लाईफस्टाईलमध्ये ते मी सर्वच तुमच्याबरोबर शेअर करत असते. मग त्यात जास्तीत जास्त स्टिचिंग रिलेटेडच शेअर करते आणि ते कॉन्टेंट तुम्हाला आवडतं सुद्धा. त्यामुळे जेवढं काही मला पॉसिबल होईल तेवढ्या सर्व कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करते. या व्यतिरिक्त ज्यावरती मला व्हिडिओ बनवावासा वाटतो किंवा यामधून छान गाईड करू शकते मी पुढच्याला, याबद्दल सुद्धा मी शेअर करत असते. तर चला जास्त न बोलता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता जेव्हा पण तुम्ही कोणता पण बिझनेस करता त्यावेळेस त्याचं एक लिखापडी असणे किंवा त्या बिझनेसमध्ये आपण किती जास्त कमवतोय आणि आपल्याला तोटा आणि फायदा किती होतो हे सुद्धा कुठेतरी नोट डाऊन करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता आपण काय करतो, जसं कस्टमर येईल तसं त्याची जी काही बेरीज झालेली असेल, म्हणजे त्यांचे 3 ब्लाऊज असतील, 4 ब्लाऊज असतील, याची एक ॲडिशन करतो आणि त्यांना जी काही अमाऊंट असेल ती सांगतो आणि त्यांच्याकडून पैसे घेतो, एवढंच आपण करतो. मग याचा कुठेतरी आपण हिशोब ठेवला पाहिजे, कारण की कुठे पण तुम्ही बिझनेस करा त्यामध्ये तुम्हाला काहीतरी इन्व्हेस्टमेंट करावीच लागते. आता 100 रुपयाचा जरी तुम्ही ब्लाऊज शिवला तरी त्यामागे आपले किती पैसे खर्च होत आहेत आणि त्यातून तुम्हाला किती शिल्लक राहतात हे सुद्धा पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल आपण एका ब्लाऊजचं एक्झाम्पल घेऊयात. मी माझ्या बाबतीत सांगते, जेव्हा मी कटोरी ब्लाऊज शिवते तेव्हा एका ब्लाऊजची मी शिलाई 200 रुपये घेते. आता 200 रुपयांमध्ये मला खर्च किती येतो? जेव्हा 200 रुपयांचा ब्लाऊज असतो त्यामागे 30 रुपयाचं माझं अस्तर असतं. आता कोणत्याही मापाचा ब्लाऊज येऊ मी 1 मीटर अस्तर आणते, कारण की थोडं जरी कमी अस्तर पडलं की आपण ओढाताड करायला सुरुवात करतो आणि तिथे फिनिशिंग आपली बिघडते. त्यामुळे कोणत्याही कस्टमरचं मेजरमेंट आलं की मी 1 मीटर कपडा अस्तरचा घेऊन येते. आता 1 मीटर अस्तरचा कपड्यामागे माझे 30 रुपये गेले. त्यानंतर त्यासोबत आला रीड म्हणजेच थ्रेड, थोडक्यात धागासुद्धा मला लागणार आहे. आता 5, 6, 7 रुपयापर्यंत धागा भेटतो. आता कोणत्या कंपनीचा तुम्ही यूज करता त्यावरती डिपेंड करतं. मी जो यूज करते तो धनश्रीचा, तो भेटतो मला 6 रुपयाला, म्हणजे 36 रुपये माझे इथे जे काय आहे ते जातात. या व्यतिरिक्त जर कस्टमरने नॉट किंवा लेस लावायला सांगितली तर 1-1 मीटर जर लेस आणायची म्हटलं तर 10-10 रुपये त्याच्यामागे जातात, म्हणजे 20 रुपये माझे त्याच्यामागे जातात. आणि हा झाला ब्लाऊजचा बेसिक खर्च. यासोबतच मला येणार आहे ते म्हणजे लाईट बिल. आता तुम्ही घरातून जरी काम करीत असले तरीसुद्धा जर मशीनला मोटर असेल, इलेक्ट्रिक गोष्टी असल्या की त्यामागे लाईट बिल येतं. म्हणजे एका ब्लाऊज मागं थोडक्यात, आता ही खूप छोटी मायनर गोष्ट आहे तरीसुद्धा मी व्हिडिओद्वारे मेन्शन करते, म्हणजे 5 रुपये एका ब्लाऊज मागे आपण लाईट बिल धरून चालूयात. एवढं येत नाही शक्यतो तरी जेव्हा तुम्ही महिन्याचं कॅल्क्युलेशन करता त्यावेळेस, पण थोडक्यात एक एक्झाम्पल करता मी तुम्हाला सांगते. म्हणजे ब्लाऊजचे अस्तरचे झाले 30 रुपये, धाग्याचे झाले 6 रुपये आणि 5 रुपये लाईट बिल, असं थोडक्यात आपण 40 रुपये खर्च पकडूयात. आणि नॉट आणि लेस यामध्ये गेले 20 रुपये, म्हणजे थोडक्यात 70 रुपये तुम्हाला यामागे खर्च झाला. 70 ते 71 रुपये खर्च होतो. आणि जर ब्लाऊजचे तुम्ही 200 रुपये घेत असाल तर ब्लाऊजचे 20 जे एक्स्ट्रा पैसे आहेत नॉटचे आणि लेसचे ते सुद्धा घेणं गरजेचं आहे. म्हणजे ब्लाऊजची शिलाई झाली 220 रुपये. आता 220 रुपयामधून माझे ऑलरेडी 70 रुपये मला खर्च झालेले आहेत. 70 रुपये गेले, 220मधून 70 गेले, किती राहिले? 150 रुपये. म्हणजे एका ब्लाऊजमागे तुम्हाला 150 रुपये भेटणार आहेत. हे तुमचं फिक्स एक गणित असलं पाहिजे की एका ब्लाऊजमागे मला किती भेटले पाहिजे आणि किती माझा खर्च झाला आहे, हे रोज तुम्ही नोट डाऊन कुठेतरी केलं पाहिजे, तेव्हा जाऊन तुमचा बिझनेस वाढणार आहे. जेव्हा मी बिझनेसला स्टार्ट केलं त्यावेळेस मी खूप लॉसमध्ये गेलेलं आहे. हे माझ्या कधी लक्षात आलं? जेव्हा मी खूप लिखापडी करायला सुरुवात केली, एका ब्लाऊज मागं माझा किती खर्च होतो आणि त्यामधून किती उरत आहेत हे सुद्धा खूप गरजेचं आहे. 150 रुपये तुमची मेहनत आहे, म्हणजे ब्लाऊजला किती वेळ गेला. आता एक ब्लाऊज मागे जर तुमचा 1 तास झाला असेल तर 1 तासाचे तुमचे 150 रुपये होतात. मग दिवसाला जर तुम्ही 6 ब्लाऊज शिवा, 4 ब्लाऊज शिवा, असे तुमचे दिवसाचे 600-700 रुपये होतात जर खर्च जर वरचा गेला तर. पण रोज तुम्ही ते दैनंदिन केलं पाहिजे, तेव्हा हा जो काही प्रॉफिट आहे तो तुम्हाला भेटणार आहे. आता ब्लाऊज मागे 70 रुपये गेले आणि तुम्ही जर ब्लाऊजची समजा खेडेगावामध्ये 150 रुपये घेतात, मग 70 रुपये ब्लाऊज मागे गेले तर 70 ते 80 रुपयेच आपल्याकडे उरतात. पण तेच जर तुम्ही हिशोबाने ठेवलं तर तुमची इन्कम थोडक्यात वाढणार आहे. जर महिन्याचा तुम्ही पूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर 30 ते 40 हजारापर्यंत महिना जातो. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे 4 ते 5 महिन्यापासून, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पहा, हा जो खर्च होतो जेव्हा तुम्ही ब्लाऊजचं अस्तर आणायला जाता आणि त्यामागे काय काय 2-4 गोष्टी घेऊन येतात, चॉक असेल किंवा ऑइलच्या बॉटल असेल, कॅनॉस पेपर असेल, बाकी सर्व गोष्टी असतात, टेलरिंगच्या ज्या काही गोष्टी लागतात त्या त्या गोष्टींचा सुद्धा तुम्ही येथे समावेश करू शकता. म्हणजे 10 ते 15 रुपये त्या ब्लाऊज मागे सुद्धा तुम्ही एक्स्ट्राचे पकडू शकता. थोडक्यात एका ब्लाऊज मागे तुम्हाला 100 रुपये जरी भेटले आणि दिवसाचे तुम्ही 5 ब्लाऊज जरी शिवले तरी 500 रुपये तुमचे दिवसाचे फिक्स होतात. थोडक्यात तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे 5 त्रिक 15, 15,000 रुपये तुम्ही तिथे कमवू शकता. जर रोज डेलीचे तुम्ही एवढे ब्लाऊज शिवले, थोडे तुम्ही खेडेगावातून बिलॉंग करा, काही करा, 15 ते 20 हजार रुपये तुमचे महिन्याला व्हायला पाहिजे. कारण एवढी कमी शिलाई आता कुठे राहिलेली नाही. ब्लाऊजसुद्धा एक दैनंदिन जीवनातली एक गरजेची गोष्ट झालेली आहे असंच मी म्हणेल, कारण कोणतेही फेस्टिवल आले, सण आले तरी बायका ब्लाऊज घालतात. तर मी काय करते, जो काही माझा खर्च येईल, एक मी नोटबुक केलेलं आहे, तुम्हाला इथे साईटला व्हिडिओमध्ये दिसत असेल, जिथे की रोजचा माझा जो खर्च असतो. आता हे सामान जर मी होलसेलमध्ये आणलं तर मला कमी रेटमध्ये भेटतं, पण जर काही अर्जंट ब्लाऊजचं काम आलं तर मी लोकल शॉपमधून, बुटीकमधून जाऊन ह्या सर्व गोष्टी आणते, मग त्या थोड्याशा मला महाग पडतात. म्हणजे एकामागे जर 9-10 रुपये तिथे खर्च झाले तर ऑब्व्हियसली पुढचा जो खर्च आहे तो सुद्धा माझा वाढणार आहे आणि जी इन्कम आहे ती माझी घटणार आहे.
आता हेच मी तुम्हाला सांगते, जो काही माझा बेसिक खर्च असतो म्हणजे थोडक्यात धागा, दोरा, अस्तर हे मी एका बाजूला रो करून तिथे केलेलं असतं, जिथे की मी मांडलेलं असतं की एवढ्या ब्लाऊज मागे मला हा खर्च झाला किंवा सगळ्या ब्लाऊजचं मी तिथे लिहून काढते. थोडक्यात नेव्ही ब्ल्यू कलरचा ब्लाऊज असेल तर खर्च किती झाला आणि त्यातून कस्टमरने मला किती दिले. आता तोटा आपला कुठं होते ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपल्या रिलेटिव्हचे ब्लाऊज असतात किंवा थोडंसं जवळचं फ्रेंडशिप असते, जवळचं नातेवाईक असले की आपण कमी शिलाई घेतो, त्यावेळेस आपला तोटा होतो. आणि ऑब्व्हियसली जर आपण नाती जपली नाही तर त्याचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे थोडेसे जवळचे फ्रेंड्स असतील, नातेवाईक असतील तर कमी शिलाई घेतो किंवा घेतही नाही, खूप जवळचं असेल तर, घरातले ब्लाऊज असतील तर यामध्ये आपला तोटा होतो. मग तो तोटासुद्धा भरून काढणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक वेळेस आपण लॉसमध्ये जाऊन तर काम करू शकत नाही, मेहनत तर आपली जाणार आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा सुद्धा मी विचार करते. जेव्हा मी अस्तर वगैरे आणलेलं असतं त्याचा हिशोब मी एका साईडला लिहिते आणि सेकंड दुसरी जी बाजू असते त्या ठिकाणी जो काही कस्टमरने मला ब्लाऊजचा रेट दिलेला आहे तो मी लिहित असते. आता साईडला व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिसत असेल, व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे एक जनरल आयडिया येऊन जाईल तुम्हाला. आता दिवसाला तुम्ही जर 5 ब्लाऊज शिवले, त्यामागे जर तुमचा 200 रुपये खर्च झाला आणि 300 रुपये जर तुमचे वाचले तर 300 आणि महिन्याचे जे 31 दिवस आहेत त्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता. म्हणजेच महिन्याच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे की तुमचा खर्च किती झाला आणि तुम्ही कमवले किती. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगते, शिवणकाम हा जो व्यवसाय आहे त्यामध्ये तुमचे 25 ते 30% जे आहेत ते शिवणकाममध्ये इन्व्हेस्टमेंट जाते, म्हणजे जो रॉ मटेरियल तुम्हाला लागणार आहे, धागे, दोरे, अस्तर वगैरे सर्व 25 ते 30% त्यामध्ये जाते. या व्यतिरिक्त जर डिझायनर ब्लाऊज असतील, गळे वगैरे डिझायनर असतील तर पॅचवर्कसाठी आपल्याला वेगवेगळे साहित्यसुद्धा लागतात. मग त्यामध्ये काय होतं, 40 ते 50% जे आहे ते आपले ब्लाऊज मागे तिथे रॉ मटेरियलसाठी जातात. हा सर्व जो विचार आहे तो सुद्धा तुम्ही केला पाहिजे, तेव्हाच तुमचा जो बिझनेस आहे तो रन होणार आहे आणि त्यातून तुम्ही काहीतरी कमवणार आहात. तुम्ही उगाच घरामध्ये बसून बिझनेस करताय आणि त्यामध्ये तुम्हाला काहीच परवडत नाही, फक्त 10-20 रुपयासाठी तुम्ही 1 ते 2 तास बसून राहताय तर काही फायद्याचं नाही. मी सांगेल सरळ तुम्ही नोकरी करा जिथे की तुमची फिक्स अमाऊंट असेल महिन्याला 15 ते 20 हजार रुपये. आता एवढं तोट्यात जाऊन तुम्ही तुमच्या बॉडीला सुद्धा त्रास करून घेताय आणि त्यातून इन्कमसुद्धा कमी पडते, तर आपल्याला त्या बिझनेसमध्ये अजिबातच परवडत नाही. हे तुमचं थोडक्यात लक्षात आलं पाहिजे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी दिवसाचं जे काही टार्गेट असेल किंवा ब्लाऊजचं टार्गेट असेल ते कसं कंप्लीट करते आणि त्याचा हिशोब कसा ठेवते हे साईटला चालणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळलं असेल. या व्यतिरिक्त जे काही बिल बुक आपण बनवतो, आता थोडक्यात मी तुम्हाला सांगते, बिल बुक मी बनवत नाही, थोडंसं लांबचं कस्टमर असेल तर त्याला एका चीटवरती लिहून देते, जर काही त्यांचं पेमेंट होईल ते तुम्ही लास्टला येताना ही चीट घेऊन या आणि त्यानंतर तुमचं जे काही काम असेल ते माझ्याकडून घेऊन जा. थोडक्यात मी असं करते. तर बिल बुक बनवताना कसं बनवायचं आणि कुठे बनवायचं हे सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जिथे काही फ्लेक्सची कामं होतात, बोर्ड बनवण्याची कामं होतात किंवा पेपरचं काम होतं तिथे हे बिल बुक तुम्हाला इझिली भेटून जाईल. जर तुम्ही वाघोलीत राहत असाल तर इथे कुठे भेटतं हे सुद्धा मी तुम्हाला ॲड्रेस देईल. जे कोणी वाघोलीत असेल त्यांना ॲड्रेस पाहिजे असेल तर मला खाली कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला तिथे प्रॉपर जो काही ॲड्रेस आहे तो देईल किंवा कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन करेल.
तर जिथे ते बिल बुक वगैरे बनवून भेटतं तिथे हार्डली 300 ते 400 रुपये तुमचे एक बिल बुक बनवायला जातं. म्हणजे किती पेजचं तुम्हाला बनवायचे, फॉर्मॅट कसा आहे, कारण की एक रॉ फॉर्मॅट ते आपल्याला प्रिंटरवरती किंवा सॉरी PCवरती बनवून देतात आणि त्यानंतर मग आपण तो फायनलाइज करायचा आहे. आता जेव्हा पण तुम्ही बिल बुक बनवायला जाईल आणि तुम्हाला एकच रिक्वायर आहे, एकच बिल बुक बनवून द्या असं म्हटलं तर ते बनवून देत नाही. त्यांना क्वांटिटी 3 ते 5च्या दरम्यान पाहिजे, म्हणजे 3 ते 5 बिल बुक तुम्ही बनवले पाहिजे. आता जर तुम्ही घरातून बिझनेस करत असाल तर एवढे कस्टमरसुद्धा आपल्याकडे येत नाही की एवढ्या बिल बुकची आपल्याला गरज पडेल, मग ते आपलं तसंच पडून राहणार आहे आणि तिथे आपली फुकटची इन्व्हेस्टमेंट होऊन जाते. त्यामुळे जेवढं आवश्यक आहे तेवढंच करा, नाहीतर माझ्यासारखं फक्त चीटवरती जे काही अमाऊंट होणार आहे, कस्टमरचं नाव आणि त्यांनी किती जमा केले, किती ॲडव्हान्स दिला तो आणि फायनल त्यांची अमाऊंट किती आहे तिथे तुम्ही लिहू शकता. आणि ज्या दिवशी त्यांनी ब्लाऊजचा दिलेला आहे ती तारीख आणि जे काही ब्लाऊज घ्यायला तुम्ही बोलवलेली तारीख आहे ती तारीख तुम्ही त्यावरती द्यायची आहे. आता थोडक्यात बिल बुक तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने बनवायचं आणि किती बनवायला, म्हणजे थोडक्यात 3 बनवायचे असेल किंवा 5 बनवायचे असेल तरच ते आपले ऑर्डर घेतात शॉपवाले, अदरवाईज एका बिल बुकसाठी ते आपले ऑर्डर घेत नाही. काही एरियामध्ये होईल की एक बिल बुकसुद्धा बनवून दिलं जाईल, पण असं होत नाही शक्यतो. तरी आम्ही 2-3 ठिकाणी चौकशी केली. तर बिल बुक ज्यावेळेस तुम्ही बनवता त्यावेळेस काय काय मेन्शन करायचं आहे, तुमचं जे काही बुटीकचं नाव असेल, म्हणजे थोडक्यात आता मी अश्विनी टेलर किंवा अश्विनी फॅशन हाऊस असं नाव दिलेलं आहे तर मी वरती ते नाव जे आहे ते बोल्डमध्ये लिहिणार आहे, म्हणजे थोडक्यात डार्क अक्षरांमध्ये लिहिलं की आपलं नावसुद्धा हायलाईट होतं, 1 ते 2 लोकं पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षातसुद्धा येतं. कारण की घरी गेल्यानंतर जरी तुमच्या घरी कोणी आलं आणि साईडला तुम्ही टेबलवरती ती जी काही बिल बुकचं प्रिंट असेल ते ठेवलेली असेल तर बाकीचे लोकसुद्धा पाहणार आहे आणि थोडक्यात तुमचं जे काही नाव आहे, तुमचं जे काही बोल्डमध्ये नाव लिहिलेलं आहे त्याचं थोडक्यात ॲडव्हर्टाइजमेंट होणार आहे किंवा अनेकांच्या ते दृष्टीस पडणार आहे. तर नाव जे आहे ते तुम्ही हायलाईट लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, एक बिझनेससाठी मोबाईल नंबर तुम्ही करू शकता आणि एक जो आहे तो तुमचा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही ठेवू शकता, कारण की बिझनेस कॉन्टॅक्ट नंबर सगळीकडे स्प्रेड होतो. त्यामुळे एक जो काही तुमचा बिझनेसचा मोबाईल नंबर असेल तो तुम्ही तिथे साईडला खाली मेन्शन करू शकता. या व्यतिरिक्त तुमचा जो काही ॲड्रेस असेल, मग तुम्ही घरातून काम करताय किंवा बुटीकमधून काम करताय तो ॲड्रेस त्याच्या खाली मेन्शन करा. त्यानंतर कस्टमरचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता थोडक्यात, म्हणजे एक लोकेशन वाघोली आहे, हिंजवडी आहे किंवा मनपा आहे, पुणे स्टेशन आहे, असं तुम्ही थोडक्यात तिथे एक नाव त्यांचं लिहून घ्यायचं आहे. थोडक्यात जर लांबचं कस्टमर आलं तरच याची गरज पडते, अदरवाईज जर ओळखीचे कस्टमर झाले तर एवढी काही गरज पडत नाही, कारण की आपण जर ओळखीचे कस्टमर झाले तर लगेचच ते पेमेंट करत असंही होत नाही, कधी महिना 2 महिन्यांनी जास्तीत जास्त ब्लाऊज असतील तर ते नंतरसुद्धा पेमेंट करतात असं सुद्धा होतं. अनोळखी कस्टमर आल्यानंतर शक्यतो तर एवढ्या फॉर्मॅलिटी फॉलो करा, नाहीतर जर जवळचे कस्टमर आले आणि त्यांना तुम्ही एवढ्या सर्व फॉर्मॅलिटी दाखवतात तिथेच ते डिस्कम्फर्ट म्हणजे फील करतात, त्यांना असं वाटतं की आपलं एवढं जवळचं रिलेशन आहे तरीसुद्धा एवढी लिखापडी करायची यांना काय गरज पडत आहे, असं सुद्धा होतं. माझ्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथेच प्रिकॉशनली सांगत आहे. त्यानंतर कस्टमरचं नाव झालं, मोबाईल नंबर झाला, ॲड्रेस झाला. त्यानंतर त्यांच्यामध्ये एक थोडासा स्पेस खाली रिकामा ठेवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल त्यांचा जो काय ब्लाऊजचा थोडासा फॅब्रिक असतो त्याचा एक कोपरा कट करायचा आणि तिथे स्टेपलरच्या मदतीने स्टिक करायचा. म्हणजेच तुमच्या लक्षात येणार आहे की जास्त ब्लाऊज झाल्यानंतर कोणत्या कस्टमरचा कोणता ब्लाऊज आहे हे सुद्धा गफलत होता कामा नये. त्यामुळे तिथे त्यांचं जे काही 2-3 ब्लाऊज असतील त्याचे एक छोटे त्रिकोण कट करायचे आणि स्टेपलरच्या मदतीने तिथे ला अटॅच करायचे. त्यानंतर जी काही ब्लाऊजची शिलाई असेल ती पुढे लगेच तुम्ही त्यांना सांगायचं आहे. आता खूप वेळा काय होतं की ब्लाऊजची जर आपण जास्त शिलाई सांगितली, थोडक्यात 400 ते 450 रुपये तुम्ही एका ब्लाऊजची शिलाई सांगितली आणि कस्टमरला जर पैसे सुटत नसतील किंवा त्यांना कमी शिलाई द्यायची सवय असेल गावाकडची तर कस्टमर नाही बोलतो थोडक्यात. त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, जी काही तुमचा ब्लाऊजला येणारा खर्च आहे तो त्यांना सर्व सांगायचा आहे, जेणेकरून की कस्टमरला सुद्धा ट्रस्ट होईल की खरंच यामागे खरंच किती मेहनत आहे आणि यांचा किती वेळ यामागे जातो, ते सुद्धा तुम्ही सांगणं गरजेचं आहे. ज्यावेळेस कस्टमर तुमच्यावरती क्वेश्चन करतं, आर्ग्युमेंट करतं की एवढी शिलाई देणार नाही त्यावेळेस, तर ते सर्व जो काही डाटा असेल तुमच्याकडे ब्लाऊजचा तो सर्व त्यांना समजून सांगा, एवढा ब्लाऊज मागे माझा एवढा खर्च होतो, आता तुम्हीच सांगा मग तुम्ही एवढी शिलाई द्यायला पाहिजे की नको. त्यामध्ये फॅब्रिक कशा क्वालिटीचा आहे, जर जॉर्जेट असेल तर मला त्रास होणार आहे, वेल्वेट असेल, स्टोनचे ब्लाऊज असतील तर मला त्रास होणार आहे, त्यामुळे तुम्ही मला त्याची शिलाई एवढी दिलीच पाहिजे. या व्यतिरिक्त जर आरीवर्कचे ब्लाऊज असतील तर त्याचे मिनिमम आता इथे पुण्यामध्ये 500 ते 600 रुपये घेतात शिवायचे, कारण की आरीवर्क ब्लाऊजचा तो ट्रेंड आहे आणि त्यामध्ये त्राससुद्धा तसाच आहे, सिंगल दाब लावावा लागतो, त्यामुळे 400 ते 450 रुपये शिलाईसुद्धा इथे घेतात. आता ज्या एरियामध्ये राहते तिथे 500 रुपये घेतात, पण मी 450 रुपयांमध्ये आरीवर्कचा ब्लाऊज शिवून देते. थोडक्यात जर माझा घरातून बिझनेस आहे तर थोडे कमी रेट मी ठेवलेच पाहिजे, कारण की मला जे काही शॉप आहे त्याचे रेंट वगैरे पे करायचं नाही, त्यामुळे 450 मी त्याचे घेते आरीवर्कच्या ब्लाऊजचे. तर थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, ब्लाऊजचा जो कोन आहे तो स्टेपलरच्या मदतीने स्टिक करायचा, जे काही बिल असेल ते साईडला लिहायचं आहे आणि त्यानंतर फायनल जी काही डेट तुम्ही त्यांना सांगितलेली आहे ती डेटसुद्धा तिथे खालच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही मेन्शन करू शकता आणि त्यानंतर घ्यायची आहे सिग्नेचर. थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, साईडला एक फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला दिसत असेल जिथे की मी दाखवलेला आहे की कशा प्रकारे तुम्ही एक बिल बुक बनवू शकता आणि त्यानंतर तुमचे कस्टमर ऑटोमॅटिकली इन्क्रीज होणार आहेत. थोडक्यात तुम्हाला लक्षात येत असेल, डेली ज्या काही मी टिप देते त्यामधून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. ह्या टिप जर तुम्ही फॉलो केला ना तुमचे कस्टमरसुद्धा वाढतील आणि तुमचा जो काही शिलाई कामाचा एक स्टँडर्डनेस म्हणा किंवा प्रोफेशनॅलिटी म्हणा तीसुद्धा मेंटेन राहणार आहे. प्रत्येक वेळेस कसं होतं की जेव्हा तुम्ही घरातून काम करता त्यावेळेस कोणाला तरी तुमच्या बिझनेसची एवढी जाणीव नसते, ते तुम्हाला कमी लेखतात की घरातून काम करतात, यांच्याकडे शॉपचं रेंट देण्यासाठी पैसे नसतात, असं सुद्धा नसतात. बऱ्याच वेळा काही मजबुरी असतात, लहान मुलं असतात घरामध्ये किंवा बाकीचं सुद्धा सांभाळायचं असतं, मग कसं तुम्ही शॉप चालून हे सर्व गोष्टी करणार आहात. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींच्या कमेंट असतात की लहान मुलं आहे कसं करायचं शिवणकाम, क्लासला बाहेर जाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे. लवकरच तुम्ही स्टिच विथ अश्विनी या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तुम्हाला स्क्रीनवरती नावसुद्धा दिसत असेल, तिथे मी जो काही शिवणकामचा क्लास आहे तो प्रॉपर चालू करणार आहे. बॉडी मेजरमेंटपासून ब्लाउजवरती तुम्ही मेजरमेंट घेऊन कसा क्लास कंप्लीट करू शकता हे सर्व डिटेलमध्ये अगदी मोजक्या भाषेमध्ये आणि थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर डेली नोटिफिकेशन व्हिडिओचं तुम्हाला येईल आणि व्हिडिओसुद्धा तुम्हाला जाऊन पाहता येईल. तर लवकर त्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. डेली व्हिडिओ मी तिथे अपलोड करणार आहे. मी व्हिडिओ शूट केलेला आहे, पण जसं की माझं लहान बाळ आहे त्यामुळे मला पॉसिबल होत नाही. जसे पॉसिबल होईल तसे एक दिवसाआड मी तिथे व्हिडिओ अपलोड करेल, म्हणजे डेली तुम्हाला एक दिवस प्रॅक्टिसला भेटेल आणि एक दिवस तुम्ही क्लाससुद्धा अटेंड करू शकता.
तर असा सर्व सीन आहे. बिलबुक कसं बनवायचं आणि त्यानंतर रोजनिशी खर्च कसा ठेवायचा हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. ह्या गोष्टी फॉलो करा, नक्कीच तुमचा बिझनेस जो आहे तो इन्क्रीज होईल. या व्यतिरिक्त जर शिवणकाम रिलेटेड तुम्हाला काही प्रश्न असतील, तुमच्या क्वेरीज असतील, त्या मला कमेंटद्वारे कळवा किंवा इंस्टाग्रामला DM केलं तरीसुद्धा चालेल, तिथेसुद्धा मी कमेंटला रिप्लाय करत असते. माझा प्रयत्न असतो की सर्व कमेंट ज्या असतील त्या मी रीड कराव्यात आणि त्यानुसार उत्तरं द्यावीत. पण कधी कधी काही सर्व कामं ॲडजस्ट करण्यामध्ये माझासुद्धा वेळ जातो, त्यामुळे ते तुम्ही समजून घेत जा. तर चला, असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. नक्कीच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारीच दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा डेली व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. भेटूयात आपण अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.